नमस्कार, मी दीपक चंद्रकांत शिंदे, खारघर शहर भारतीय जनता पार्टीचा महासचिव. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या पनवेल विधानसभेचे सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या पुढाकारानं यावेळी खारघरवासियांची दिवाळी सुरमयी आणि आनंदमयी व्हावी यासाठी या दिवाळीच्या पूर्वसंध्येला आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार स्वप्निल बांदोडकर आणि गुरु सक्सेना असे दर्जेदार गायक इकडे आपल्याकडे येत आहेत खारघरवासियांना एक मेजवानी देण्यासाठी. मी संपूर्ण खारघरवासियांना आवाहन करतो की ह्या दिवाळीला म्हणजेच शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशीच्या दिवशी आपण सर्वांनी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.